श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. आज मी तुम्हाला एक खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. बऱ्याच दिवसांपासून काही लोकांना अडचणी, कामात अडथळे आणि मनासारखा यश मिळत नव्हता. पण आता काळ बदलतोय. होय, उद्यापासून काही राशींच्या लोकांसाठी खूपच चांगले दिवस सुरू होत आहेत. त्यांच्या आयुष्यात आनंद, पैसा आणि नशिबाची भरभराट होणार आहे. चला तर मग पाहूया कोणत्या त्या भाग्यवान तीन राशी आहेत. पहिली रास आहे मिथुन. मिथुन राशीच्या लोकांसाठी पुढचे दिवस अत्यंत शुभ असतील. आधी अडकलेले काम आता पूर्ण होऊ लागतील. व्यवसायात नवे ग्राहक मिळतील, नोकरीत वरिष्ठांचे सहकार्य मिळेल, पैशांबाबत मोठा दिलासा मिळेल आणि कुटुंबासोबतचे संबंध मजबूत होतील. दुसरी रास आहे धनु. धनु राशीच्या लोकांसाठी हा काळ विशेष भाग्यशाली आहे. नवीन संधी मिळतील, मेहनतीचं फळ मिळेल, प्रवासातून लाभ होईल, आर्थिक स्थिती सुधारेल आणि नातेसंबंध गोड होतील. मित्रांनो, या दोन राशींना खूप चांगला काळ येतोय. पण अजून एक रास आहे जी सर्वात जास्त भाग्यवान ठरणार आहे. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तिसरी रास आहे कुंभ. कुंभ राशीच्या लोकांसाठी उद्यापासून नशीब उजळणार आहे. आरोग्यात सुधारणा होईल, करिअरमध्ये नवे मार्ग उघडतील, पैशांमध्ये चांगली वाढ होईल आणि घरात सकारात्मकता वाढेल. जुन्या समस्या दूर होतील आणि मानसिक शांती मिळेल. तर या तीन राशी मिथुन, धनु आणि कुंभजा यांच्यासाठी उद्यापासून शुभकाळ सुरू होणार आहे. तुम्ही कोणत्या राशीचे आहात ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.